संगमनेर येथे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या तीन गायींची सुटका करण्यात पोलिसांना यश आले असून महिंद्रा पिकअपसह ड्रायव्हरला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुन्हे शाखा युनिट 1चे अधिकारी व कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार विलास चारोस्कर व नितीन जगताप यांना माहिती मिळाली की दसक ब्रिजकडून नाशिक रोडकडे एका बोलेरो पिकअपमध्ये कत्तल करण्यासाठी गायी घेऊन जाणार आहेत. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पथक तयार करून वरील ठिकाणी सापळा रचला. दसक ब्रिजजवळ MH 15 HH 9560 या क्रमांकाची बोलेरो पिकअप आली असता पोलिसांनी ती थांबवत वाहन चालक गणेश मते याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. पिकअपची तपासणी केली असता त्या गाडीत तीन गायी आढळून आल्याने या गायी कुठे व कशासाठी घेऊन जात आहे अशी विचारणा केल्यानंतर गणेश मते याने सांगितले की या गायी संगमनेर येथील जुनेद खान याच्याकडे कत्तलीसाठी घेऊन जात आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातील पिकअप गाडी व तीन गायी असा एकूण 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील कारवाईसाठी त्याला नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Dainik Bhramar, Nashik.